Hi guys, welcome back to my daily routine vlog. चला तर आज फटकन बनणारी भाजी पाहूया, ती मसाल्याची, कमी मसाल्यामध्ये जास्त ग्रेव्हीवाली भाजी. आणि सगळ्यात आधी तर आपण कढई गरम करून घेऊया आणि त्याच्यात तेल पण गरम होऊ देऊया. मी वांगे ना कापून मिठाच्या पाण्यात भिजू घालून घेतले होते आणि बघू शकता आता हे आपण पहिले तळून घेऊया. म्हणजे असे तरी 80% पूर्ण तळले की शिजले जातात, तेवढे आपण शिजवून घेऊया, तळून घेऊया. आणि मी थोडंसं झाकून ठेवलं होतं, कारण ते तडतड उडतं ना, तर ते सगळं मोबाईलच्या कॅमेऱ्यावरच जातं. मसाल्यामध्ये तुम्ही पाहू शकता सांबार, खोबरं, अद्रक आणि लसण आणि एकच हिरवी मिरची. आणि मी खोबरं ना म्हणजे पाण्यात भिजू घातलं होतं, मग कापलं, कारण कापलं जात नाही तसं. आणि याची पूर्ण पेस्ट करून घेऊया. आणि बघू शकता मस्तपैकी वांगे पण भाजून घेतले. आणि हे जो मी आता भाजीत जिरं पहिले, लाल चटणी आणि घरची पण चटणी आहे, त्याच्यात थोडंसं असं शेंगदाणे आणि लसण असते ते, हळदी पावडर, अजून धना पावडर, थोडंसं काळा मसाला, पण मी तो घेतलाच नाही, तुम्ही घेतला तरी चालेल. आणि आता हे तेलात असंच भाजू देऊया. आणि कांदा, अर्धाच कांदा आहे आणि तो पण तेलातच भाजून घेऊया या सगळ्या याच्यात. आणि सगळ्यात आधी मी नमक, चटणी, हळद हे सगळं टाकून घेतलं होतं, कारण हेच मेन आहे आधी टाकायचं. आणि जी आपण मग ती पेस्ट केली होती मसाल्याची ती घ्यायची. बघू शकता मी पूर्ण घेतली, कारण जेवढी मला माहिती आहे केवढी भाजी बनवायची म्हणून मी पूर्णच घेतली. आणि बघू शकता तेल किती कमी टाकलं होतं आणि पूर्ण तेल खोबरा तीळ दोन्ही तेल सोडतात. आणि चांगल्याने असं भाजू देऊया. थोडंसं पाणी टाकायचं, अर्धा कप, म्हणजे फक्त मसाला शिजो इतका. एवढं पाणी टाकून थोडंसं वाफेवर मसाला होऊ द्यायचा. आणि आपोआप मसाल्याला कलर येतो लालवाला, कारण त्याच्या सगळे आधीच आपण मसाले टाकले आहे. आणि बघू शकता किती सुंदर कलर आला आहे. तेल पण चांगलं मसाल्याला सुटलं, म्हणजे मसाला शिजला. हेच एक ट्रिक आहे की मसाला कसा शिजला समजायची. तेल जसंच वरतं आलं समजून मसाला पूर्ण शिजून घेतला. आणि चांगल्याने थोडंसं असं वरत परत केलं मसाल्याला. आणि तळलेले वांगे असतात ना, ते पण मी तळून ठेवले आणि ते पण मी याच्यात टाकून दिले होते. आणि तुम्हाला मग याच्यात किती ग्रेव्ही पाहिजे, किती पाणी टाकायचं ते तुमच्या हिशोबानं. मी तरी एक ग्लास पाणी टाकलं होतं आरामशीर. आणि एक ग्लास पाणी टाकून अजून मी त्याला मिक्स केलं. आणि एक ग्लास पाणीच खूप होतं, कारण मला आजच्या भाजीमध्ये ग्रेव्ही थोडी जास्त आणि घट्ट ठेवायची होती. तर बघू शकता. आणि मग साधं आपलं स्वादानुसार मीठ आणि थोडंसं सांबार हे टाकून शिजू द्यायची. आणि भाजी पण खूप लवकर शिजते. बघू शकता स्वादानुसार जसं तुम्हाला पटते तेवढं मीठ, थोडं कमी टाकलं होतं. आणि आता मस्तपैकी सांबार टाकून ना मी याला वाफेवर शिजू दिली कमी पॉवरमध्ये. आणि मला वाटते तुम्हाला पण ही रेसिपी नक्कीच आवडेल, कारण खूप सुंदर भाजी बनते आणि एकदम कमी याच्यात. आणि बघू शकता तर्री पण चांगली आली आणि भाजी मस्तपैकी शिजून घेतली आणि गॅस पण मी बंद करून घेतला. आणि चला आता सगळ्यांना भाजी वाढायची. तर बघू शकता सिम्पलच जेवण होतं. मसाल्याची म्हणजे मसाल्याची वांगेच म्हणू शकता तुम्ही, मसाल्याची वांगी आणि भात आणि पोळी. आवडलं तर नक्कीच लाईक कमेंट करा, सबस्क्राईब पण.